आरक्षणाची गरज किती आहे हे माझी बायको आणि आईवडील यांना सुद्धा माहिती आहे. मात्र माझी बायको आणि आईवडील तुम्हाला काही बोलले का? बार्शी तालुक्यातील मराठ्यांच्या पोरांनी तुम्हाला प्रश्न विचारल्यानं तुमच्या नाकाला झोंबलं, पण तुम्ही माझ्या कुटुंबापर्यंत जात आहात. माजलगावमधील सभेमध्ये मनोज जरांगे पाटील म्हणतात, राजा राऊतच्या दारात सभा घेण्यासाठी जागा आहे का? राजा राऊतच्या दारात सभा घेण्याची आपणाला एवढी खुमखुमी असेल तर सभा घ्या, असं आव्हान आमदार राऊत यांनी जरांगे पाटलांना दिलंय. मराठ्यांच्या छावाला आणि छत्रपतींच्या मावळ्याला डिवचण्याचा प्रयत्न केला तर खंडोजी खोपडेच्या भूमिकेत जाल तर राजा राऊत म्हणतात मला होणाऱ्या परिणामांची महाराष्ट्राच्या इतिहासात नोंद होईल, माझं डोकं फिरवू नका तुम्ही, असं म्हणत आमदार राऊत जरांगे पाटलांवर भडकले.
संन्यास जाहीर करतो दादा, हा माझा शब्द राहील. पण जर ह्या मराठ्याच्या छाव्याला, छत्रपतीच्या मावळ्याला डावचाचा प्रयत्न केला तर हे मराठ्यांसाठी आणि हिंदू स्वराज्यासाठी रक्त सांडणारं घराणं आहे. आणि खंडोजी खोपड्याच्या भूमिकेत जर याल तर राजा राऊत म्हणतात मला काय परिणाम होईल, अख्खा महाराष्ट्र इतिहासामध्ये नोंद करण या राजा राऊताची. माझं डोकं फिरवू नका तुम्ही, एवढेच हात जोडून विनंती करतो. आणि तमाम महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला नम्रपणे छत्रपतींच्या चरणी नतमस्तक होऊन बांधवांना मी सांगतो, मी जर ज्या दिवशी मराठ्यांबरोबर गद्दारी करान त्या दिवशी पांडे चौकामध्ये फाशी घेईल, अशा पद्धतीचं जाहीर अभिवचन देतो. आणि जरांगे दादा पुन्हा एकदा सांगतो, फक्त प्रामाणिक मराठा म्हणून माझ्या दारात यायचं, आणखीन पण पेढा भरवीन. खंडोजी खोपड्याचा जर रोल केला तर मोठी शिक्षा सुद्धा भोगावं लागेल. ही राजा भाऊ राऊतचं चॅलेंज आहे. कोण मराठ्याचा माणूस बोलत नव्हता, पण आज ही पट्ट्या राजा राऊत शहाणमध्ये बोलतोय. किती तुकडे व्हायचे तर किती तुकडे करायला लावायचे, त्याचं भान मला पण राहणार नाही. आणि सभा उधळणं बिदळणं माझं काम नाही. इमानदारीनं या पांडे चौकात 50 लाख रुपये खर्चून तुमची जरांगे दादा सभा जाहीर घेण्याची जबाबदारी ह्या राजा राऊताची असेल. आणि प्रत्येक घरातला बाया माणसासहित अख्खा मराठा समाज भगवंताच्या ग्राउंड किंवा पांडे चौकात आणून उभा करण्याची जबाबदारी राजाभाऊ राऊताची असेल. सभेची तारीख सांगा, त्या सभेमध्ये खडा सुद्धा पडणार नाही. हे ह्या पट्ट्याच्या छत्रपतीच्या छाव्याची मावळ्याची जबाबदारी असेल संरक्षण करायची. ह्याच्यातनंच ही उत्तर दादा, आणि इथनं पुढे तुम्ही उत्तर द्याच. मग माझी 10-20 हजाराची सभा, तुम्ही आहे तर मी आहे, जमली जाणार.
छत्रपती शिवाजी महाराज की.